ते राहिलं नव्हतं.
आता त्यांचा प्रश्न आहे तो अंतर्गत. मुळात अजितदादांना जे पाहिजे ते त्यांनी मिळवायचा प्रयत्न केला, पण अपयश आला असं मी मानतो. मुळात दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. एकतर कुणालाही मान सन्मान हा त्यांच्या संख्याबळावर मिळतो. या जेडीयूची आणि चंद्राबाबू दोन बाबू यांचीच हालत तिथे काय होणार हे कळेल. पण आजच्या स्थितीमध्ये अजित पवार की स्थिती आणि त्यांचा सन्मान करण्यासारखं अजित पवारांच्याकडे राहिलं काय? त्यामुळे जे जो मिला वो खाओ अशी परिस्थिती आली आहे. कारण बार्गेनिंग पॉवर जी लागते ती त्यांची संपली आहे. त्यामुळे मला वाटतं की त्यांना राज्यमंत्री मिळालं तरी भरपूर आहे. ते खुशीनं घेतले तर ठीक, नाहीतर तेही मिळणार नाही, अशी अवस्था सध्या अजित पवारांची आहे, गटांची आहे.
हो, पण त्यांनी खातं न घेता सरकारला एक इशारा दिला का ते एनडीएतून बाहेर पडू शकतात का, ज्या पद्धतीनं काल दिवसभर घडामोडी?
हे बघा, केंद्रातली सरकार आली नसती तर बाहेर पडले असते. आता त्यांचे सगळे जर प्रकरण क्लोज झाले असतील, जसा आमच्या पटेल साहेबांचा ईडीचा मॅटर क्लोज झाला, आता अनेकांचे भुजबळ साहेबांचा मला वाटतं की ती स्थिती आहे. सत्तेमध्ये जाऊन आपला प्रकरण फाईल करून परत येत असतील तर एक नवीन म्हणजे आपण असं म्हणू की ही चांगली आयडिया आहे, नवीन आयडिया आहे, भारत भारतातील लोकांना पटणारी आहे असं समजायला हरकत नाही.